दिगंबरा दिगंबरा. झालं, भगवंताचा अवतार झाला आणि हा भगवंताचा अवतार धर्माच्या वाढीसाठी आणि या भगवंताचं नामस्मरण करून मिळालेल्या देहाची सार्थकता करण्यासाठी या दत्तात्रयाचा जन्म आहे. मग आपण सुद्धा त्या भगवंताचं नामस्मरण करून या जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हायला पाहिजे, एवढं सांगतो. आणि वाणीला.
आपण अ, पंढरपूर येथे आहोत. पंढरपूर येथे आहोत, विठ्ठलाच्या पावनभूमीमध्ये आहोत. येथील दत्तघाटावशी दत्त मंदिर आहे. तिथे दत्त जयंती, श्री दत्त गुरुंची दत्त जयंती कशी होते, कशी पार पडते व तिचं महात्म्य काय आहे हे त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया.
भगवान दत्तात्रयांचं सोलापूर जिल्ह्यातील सर्वात प्राचीन स्वयंभू पादुका असलेलं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये शेकडो वर्षांची परंपरा असलेलं स्वयंभू पादुका असलेल्या मंदिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. यानिमित्त सकाळी सहा वाजता नित्य आरती अभिषेक झाले, नऊ ते बारा लघुरुद्राभिषेक, साडेबारा ते एक महाआरती झाली. त्यानंतर पाच ते सहा जन्माख्यान कीर्तन, सहा वाजता पुष्पवृष्टी होऊन दत्त महाराज जन्मोत्सव सोहळा पार पडला. त्याचबरोबर रात्री साडेदहा ते साडेबारा महाआरती पालखी सोहळा. त्याचबरोबर मंदिराचं जे उपासना कार्यक्रमाबरोबर सामाजिक कार्यक्रमात देखील सहभाग असतो. त्यानिमित्त दरवर्षी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं असतं. त्यामध्ये यावर्षी रक्तदान शिबिराचं, भव्य रक्तदान शिबिराचं इथं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये भरपूर दत्त भक्तांनी सहभाग घेतलेला आहे. तसे दत्त महाराजांचे सगळे सेवेकरी आहेत, यामध्ये उपासना चालते. त्यामध्ये यावर्षी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये अकरा कोटी दत्तनाम जपाचा संकल्प इथं झालेला आहे. या वर्षभरात तो पार पडणार आहे. आणि अशा सौरात जिथं स्वामी समर्थ स्वतः येऊन गेलेले आहेत, त्याचबरोबर टेंबे स्वामी महाराज, मौनी स्वामी महाराज असे अनेक दत्त संप्रदायातले जे सत्पुरुष आहेत त्यांनी त्यांच्या पदस्पर्शन पावन झालेली भूमी आहे. अशा या दत्तात्रय स्वयंभू पादुका मंदिरामध्ये यावर्षी दत्त जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा झालेला आहे.
आपण अ, बघू शकता की प्रत्येक अ, महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये श्री गुरुदत्त यांची जयंती कशी उत्साहात प्रत्येक वर्षी साजरी होते आणि त्याचा अ, उत्साह कसा असतो आणि हे आपण त्यांच्यामार्फत ऐकले. धन्यवाद.